नमस्कार मंडळी, चला तर आज आपण मुंबईचा फेमस चना चाट कसा बनतो ते पाहूया. तर मी इथे रात्रभर चणे भिजत घातले होते, म्हणजे काळे चणे जे असतात ते भिजत घातले होते. छान भिजून धुवून घेतले, कुकरमध्ये घातले आणि त्याच्यासोबत दोन बटाटेही शिजायला टाकलेले आहेत. गरजेनुसार पाणी टाकलं आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यात. तर आता इथे मी याच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरच्या. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण जे आपल्याला वरतून सामान टाकायचं आहे त्याची तयारी करून घेऊया. म्हणजे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे. तर मी अगदी जेवढं बारीक चिरता येईल तेवढं बारीक कांदा चिरून घेतला. टोमॅटो टोमॅटोही त्या पद्धतीनेच बारीक चिरून घेणार आहे. आता हे असं टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर चिरून झाल्यानंतर हे चिरून चिरून होईपर्यंत आपले हरभरे तयार होतात. तर आता हे छान असं बारीक चिरून घेतलं मी. आता आपण कोरडे मसाले काढून घेऊया एका प्लेटमध्ये. इथे मी एक चमचा लाल तिखट वापरलं आहे, त्यानंतर एक चमचा धना पावडर आणि एक चमचा चाट मसाला. आणि जर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तोही वापरू शकता तुम्ही. आणि आता हे झाल्यानंतर आपण चणे आपले छान शिजलेले आहेत, एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आणि दोन बटाटे जे टाकले होते तेही मी त्याची साल काढून तेही छान असे चिरून घेतले. आता या कोरड्या मसाल्यांचे आपल्याला थोडंसं पाणी टाकून पेस्ट पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट तयार झाली की आता करून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट याच्यासाठी कोरडे मसाले आपण जेव्हा तेलात घालतो तर ते जळ जळतात. तवा गरम असल्यामुळे आपण गॅस बंद केला किंवा कमी केला तरी जळतात, त्यामुळे पाणी टाकून पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर पॅनमध्ये एक चमचा तेल घालून जिरे घालून ही पेस्ट त्याच्यात छान अशी परतून घेतली आहे. किमान पाच मिनटं मी इथे मीडियम फ्लेमवर ही पेस्ट परतू दिली. त्यानंतर आपले भिजलेले चणे सॉरी शिजलेले चणे आणि शिजलेला बटाटा, उकडलेला बटाटा यात घालून घेतला. छान असं दोन मिनटं दोन मिनिटभर तरी कमी गॅसवर परतू दिलं. परत मीठ टाकून मी इथे मिनिटभर परतू दिलं. आणि आता आपल्याला आपली पुढची प्रोसेस करायची आहे. इथे आपल्या चना परतून तयार झालेला आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आपण जे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो ते आहे ते आपल्याला घालायचं आहे इथे. आता इथे कांदा घालून घेते आहे मी. कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आणि हे छान असं किमान दोन मिनिट तरी छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक चमचा यात चिंचाची जी आपली चटणी असते, चिंचेचं पाणी ते टाकलं. एक चमचा ग्रीन चिली सॉस टाकला आणि पुन्हा दोन मिनिटभर परतून घेतलं. आणि मस्त आपला मुंबई फेमस चना चाट तयार आहे. चला तर मग आता सबस्क्राईब करायला विसरू नका.